माझा व्हिडिओ कट करायचा नाही साक्षी. कॅमेरा धरून उभा राहायचं, नाही तर मी माझ्या जीवाचं आहे ना सत्यानाशच करीत असते कॅमेरा बंद केला. हा, मीच राहत नाही ना. तू कस काय काय बोला ना, तू बायकोला सपोर्ट कस काय करतोय? हा.
तो आपला उचल बॅग तो नाही घेत ना. जा, तिथं चुकतंय का ते सांगते ना मला.
तू मला बोलतोय ना तिच्याकडून, तू फक्त लक्ष.
ए, काय झालं?
जा.
काय कर, तू जा तिथले ते तिकडं तुझ्या गावाला जा, नांदत्या गावाला.
नाही, जाते मी नांद्या गावाला. मला तिथं कुणाचा आधार नाही म्हणून मी इथं आले.
गावाला जा.
हा.
हा, तिथं नको राहू.
तिथं कुणाचा आधार नाही म्हणून मी आले ना. ए, इकडे.
गावाला जा.
इकडे, हा इकडे. यायचं नाही, यायचं नाही परत मामाच्या दारात यायचं नाही. हा, यायचं नाही.
नको हाणू. तुझ्या नांदत्या गावाला जा, कुठं आहे तिथे इकडं दिले तिथं.
यायचं तू आई आहेस का कसा बी नाहीस तू.
हा.
हा.
मग आता तुमची भांडणं कवर मिटवायची? गप रड नको.
तू फक्त लक्षात ठेव, तो तो भांडणं लावल्यात ना, तू फक्त लक्षात ठेव. हा, मी मेले ना तो माझ्या मैतीला यायचं ना अजिबात.
गप रड नको.
हा.
पोरीला
आणि तू पण लक्षात ठेव, तू म्हणला ना तू तुझी बॅग उचल आणि निघ. तू फक्त लक्षात ठेव आता. हा.
राहून दे.
आणि माझा व्हिडिओ अजिबात बंद करायचा नाही, व्हिडिओ चालू ठेवायचा, नाही तर मी इथंच माझ्या जीवाचं काहीतरी करीन व्हिडिओ बंद केला.
गप रड नको.
सर नाही हात लावायचा माझ्या लेकरांना.
राहून दे, राहून दे, नको मारू आता.
तू काय म्हणली आई?
राशीनला जा.
तू ह्याला बी जन्म दिला आणि तो मला पण जन्म दिलाय ना, दिलाय ना तो जन्म ह्याला दिलाय आणि मला जन्म दिलाय ना तो माझ्या
भांडणं करू नका, तुझ्या गावाला जा तू, भांडणं नको करू.
भांडणं नको करू, तुझ्या गावाला जा. माझ्या गावाला मला आधार आहे का कुणाचा? सांग तू.
गप.
काय का? आणि तू पण काय म्हणला? तू शेवटी बायको कोण बोलला? अरे बोल ना, तुमचा संसार मला मोडाय नाही आले मी इथं, पण तू थोडंफार जरा जिथं चुकतंय तिथं तर बोल ना तू. मी म्हणत नाही तिला तू बोल, पण तिने किती सकाळ 4-5 दिवस झाले किती तमाशा लावलाय, म्हणून मला मजबुरीने व्हिडिओ काढावा लागला.
मिटू दे आता, मिटू दे.
हा? तिकडं मला 4-5 हजार रुपये रूम भाडं, लाईट बिल मी कुठनं भरायचं?
मिटू दे आता.
मी उद्यापासून मला जिकडे रस्ता दिसेल तिकडे मी जाणार आहे. मला अजिबात कुणी फोन करायचा नाही, मला अडवायचं नाही.
कुणीकडे जा.
त्या चिमणी पाखरासारखं.
काय राहतंय आमच्यापाशी, कशाला वाद करता?
त्या चिमणी पाखरासारखं माझं झालं ना, चिमणी पाखरं पिक्चर सारखं, तशीच मी कुणकडे बी जाणार नाही. उद्यापासून मला फोन करायचा नाही, मला कुणीच विचारायचं, राशीनला जायचं नाही मला.
राशीनला
तिथं कोण आहे? माझा नवरा मेला, विषय संपला. तिथं कोण नाही माझं, मला जायचं इकडे तृप्त इकडे. आजपासून मामा मामी कोण म्हणा त्यांच्या दारात येऊ. काय म्हणला मामा? काय म्हणला? तुझी बॅग उचल आणि निघ, तुझं चुकतंय. तुझी लेकरं घरात राडा करते, तो मामा म्हणतोय. हा, तिथं राहायचं ना अजिबात.
मग त्याची बायका पोरं देईन का ते सोडून तुझ्यासाठी? मी तरी काय करू बाई, आता मला काम होत नाही.
मी म्हणते का त्याची बायका लेकरं सोडून दे माझ्यासाठी? मी म्हणले का?
मिटू द्या आता. नको पोरींना, मिटू द्या.
हा, हाणीन नाही तर काय करेन आणि परत परत मामाच्या गावाला यायचं म्हणल्या ना ह्या. परत मामाच्या गावाला यायचं म्हणलं ना ह्यांना मी अशी उचलून फिरून आणते.
हाण
बस करायची, तू बोलूच नको बाई. बघ तुझ्या पाया पडते मी तुझ्या. लय चुकलं आमचं, तुझ्या दानात आलो ती लय चुकलं.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे आता.
नाही मी आजची रात्र मी जिकडे रस्ता दिसेल ना तुम्हाला माहिती आहे.
आता राहू दे, राहू दे आता. आजच्या दिवस राहू दे.
सोड सोड बॅग, बॅग सोड सोड नगर सोड माझी बॅग सोड.
तुला घालवा येते मी राशीनला, सोड. नका. ठेव. ठेव, तुला घालवा येते राशीनला.
सोड. हा सोड बॅग सोड.
राहू दे.
मला राशीनला नका घालवा येऊ आणि मला काही गरज नाही. का चालला तू आता?
राहू दे आता, ठेव. एवढी बात.
हा नाही सोड माझी बॅग सोड.
ठेव एवढी बात.
नका तिच्या घरात बसतोय म्हणून ती एवढा राडा केला आणि तिने, हा तिच्या घरात बसतोय म्हणून तिने एवढा राडा केलाय ना.
ठेव ठेव. राहू दे, राहू दे. ठेव. जा.
हा सोड तू, सोड बॅग.
राहू दे.
मी उद्यापासून तुला सांगते, मला फोन लावायचा नाही आणि मला बोलायचं नाही.
आजच्या दिवस राहू दे. हा. हा.
उभा आहे उभा आहे.
नका, राहू दे एवढी बात.
हा मला फोन लावायचा नाही, मला बोलायचं नाही अजिबात.
एवढी बात राहू दे आता. ठेव आता एवढी बात ठेव.
कुठं गेली मिली आणि तिघींना बी सांगते बरं का, आपल्या जवळ पैसे नाहीत, चलत जायचं जिकडे रस्ता दिसन तिकडं.
ठेव. राहू दे बा एवढी बार आता.
पैसे नाहीत आपल्याकडं, चलत जायचं.
चल ठेव. ठेव.
हा पायात चपला जरी नसल्या तरी चलत उन्हाच्या काळात निघायचं उद्या.
ठेव एवढी बार, राहू दे.
हा जिकडे रस्ता दिसन, जिकडं मी जाईन तिकडं तुम्हाला यायचं का मामा दारात राहायचं?
एवढी बार राहू दे. राहू दे बा, नको जा कुठं.
हा हा आधी करते मोबाईल तिकडं.
ठेव.